नमस्कार मंडळी, सर्वांचं aple arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गुणकारी अडुळशाबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला सहज मिळतील. मित्र, खोकला आणि ताप येत असेल तर अडुळशाच्या रसाने तो कमी होतो. खोकल्यावरती अडुळशाचा अवलेह देतात. अडुळसा, ज्येष्ठमध, बेहडा, हळकुंड, फुलवलेला टाकणखार समप्रमाणात घेऊन मिश्रण करून ठेवावे. हे मोठ्यांनी दोन ग्रॅम व लहानांनी एक ग्रॅम मधाबरोबर आठवडाभर घ्यावे. यामुळे खोकला बरा होतो. जर आपल्याकडे टाकणखार नसेल तर त्यासाठी साखर घ्यावी. रक्तपित्त म्हणजे नाकातून अथवा तोंडातून रक्त येत असल्यास अडुळसा द्यावा. दहा मिली अडुळशाचा रस तितकीच खडीसाखर घालून द्यावा. रक्त पडण्याचे प्रमाण यामुळे कमी होते. अडुळशाच्या पानांचा डोक्यावर लेप घातला असता नाकातून वाहणारे रक्त बंद होते. स्त्रियांच्या प्रदरावर अडुळशाचा रस दहा मिली व खडीसाखर दहा ग्रॅम रोज तीन वेळा घ्यावी. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या प्रदरावर म्हणजे अंगावरून पांढरे जाणे, अंगावरून पाणी जाणे, पाळीच्या स्रावात दुर्गंधी तसेच अतिस्राव किंवा कमी स्राव, गुठळ्या पडणे या सर्व विकारात अडुळसा महत्त्वाचे औषध ठरते. स्त्रियांचे सर्व प्रकारचे प्रदर अडुळसा बरे करतो. गावात देवीची साथ आली असता ज्या मुलांना देवी आल्या नाहीत किंवा टोचल्या नाहीत त्यांना अडुळशाच्या पानांचा व ज्येष्ठ मधाचा काढा रोज एक वेळ दिला असता देवी येण्याची भीती कमी होते. तो घेतल्याने देवीपासून भीती कमी राहते. क्षयरोगावर सुद्धा अडुळसा अतिशय गुणकारी असून यासाठी औषध करताना काढ्यात अडुळशाचे एक पान व एक लहान ज्येष्ठ मधाचा तुकडा सुमारे तीन ग्रॅम घालून पाव लिटर पाणी घालावे व अष्टमांश काढा करून घ्यावा. हा काढा क्षयरोगावर उत्तम समजला जातो. क्षय झाला असता अडुळशाचा अवलेह देतात. दमेकऱ्यांनी अडुळशाचं औषध हे वापरावं, कारण अडुळसा हा कफनाशक असून अडुळशाच्या पानांच्या विड्या करून त्या ओढल्या असता छातीतील कफ पातळ होऊन दमेकरी मनुष्यास फार सुखावह वाटते, आराम पडतो. डोकेदुखी जडली असता डोक्यावर अडुळशाच्या पानांचा लेप लावला की डोकेदुखी पूर्ण थांबते. अडुळशाच्या पानांचा नुसता रस निघत नाही, पाने शेकून रस काढला तर रस चांगला निघतो. एक लिटर अडुळशाचा रस घेऊन त्यात त्याच्या चतुर्थांश म्हणजेच पाव किलो साखर घालावी व मंदाग्नीवर ठेवावा. रसास चांगली तार आली म्हणजे उतरून खाली ठेवावा. थोडा गार झाल्यावर त्या रसाच्या निमपट म्हणजेच रसाचे निम्मे अर्थात अर्धा लिटर मध व पाव किलो साखरेच्या निम्मे शंभर ग्रॅम पिंपळी घालून सर्व मिश्रण बरणीत भरून ठेवावे आणि मग काही दिवसांनी हा अवलेह मुरू लागतो. तो लेह मुरला म्हणजे औषध म्हणून उपयोगात आणता येतो. अडुळशाची पाने जखमेवर आणि व्रणांवरती सुद्धा अतिशय गुणकारी असून अडुळशाची पाने बारीक वाटून ती जखमेवर बांधली असता जखम भरून येते. तसंच जीर्णज्वर जर झाला असेल तर त्यासाठी अडुळशाचा लेह औषध म्हणून देतात. तर असे वेगवेगळे गुणकारी गुणधर्म अडुळशामध्ये आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना गुणकारी अडुळशाबद्दल माहिती होईल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.